भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची रखडलेली धान खरेदी आणि धान खरेदी करून बोनसची रक्कम शेतकऱ्यांना मिळण्याबाबत भंडारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी दिनांक एक जुलै रोजी दुपारी साडेतीन वाजता दरम्यान महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय पावसाळी अधिवेशन दोन हजार पंचवीसमध्ये औचित्याचा मुद्दा उपस्थित केला.
जिल्हा मार्केटिंग अधिकाऱ्यांच्या कारभारामुळे भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची धान खरेदी रखडलेली असून धान खरेदीची मुदत संपत आल्याने हजारो शेतकरी शासन धान खरेदीपासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झालेली असणे, ज्यांचे धान मोजून झाले आहे त्यांना चुक चुकाऱ्याची वाट असून शेतकऱ्यांना बोनसची देखील प्रतीक्षा असणे, जून महिना संपला असता उद्दिष्ट अभावी रब्बी हंबा हंगामाची खरेदी लिमिट थांबलेली असणे, शेतकरी बांधवांना रब्बी हंगामासाठी हंगामासाठी दिवसरात्र एकत्र करून धानाचे उत्पन्न घेतले असून धान विक्री करीत रोज चकरा मारीत असणे, खुल्या बाजारात भाव नसल्याने शेतकरी धान खरेदी केंद्रावर चकरा मारीत असणे, पण उद्दिष्ट अभावी शेतकऱ्यांची धान मोजणी होऊ शकत नसल्याची कल्पना शासनाला असून हेतुपुरस्सर उद्दिष्ट देत नसणे, या संदर्भात शेतकऱ्यांबाबत शासन उदासीन असल्याचे दिसून येणे, धान खरेदी न झाल्यामुळे शेतकऱ्यांसमोर पुढील हंगाम कसा करावा असा प्रश्न निर्माण असणे, शेतकरी वर्ग संकटात सापडला असणे, शेतकऱ्यांच्या समस्या लक्षात घेत जिल्हाधिकारी यांनी लक्ष देऊन शासनाकडे पाठपुरावा करावा अशी मागणी करण्यात येणे, जिल्हा मार्केटिंग कार्यालयात बोनसची रक्कम गोंदिया जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली असून भंडारा जिल्ह्यात मात्र चौकशी झाल्याशिवाय बोनसचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार नस नाही असे डी एम ओ कार्यालयातून सांगण्यात येणे, शेतकऱ्यांची धान खरेदी करून बोनसची रक्कम शेतकऱ्यांना देण्याबाबत औचित्याचा मुद्दा मी मांडत आहे.